सोलापूर शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि चार हुतात्मा पुतळा या सुशोभीकरणाच्या कामाचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी, हुतात्मा श्री किसन सारडा, हुतात्मा जगन्नाथ शिंदे, हुतात्मा कुर्बान हुसेन यांच्या पुतळ्यास व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी यांचे वंशज अन्नपूर्णा धनशेट्टी व हुतात्मा जगन्नाथ शिंदे यांचे नातू महादेव दीनानाथ शिंदे तसेच हुतात्मा कुर्बान हुसेन यांचे वंशज हसीमुद्दीन शेख यांचा सन्मान पालकमंत्री पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नरेंद्र काळे, नगर अभियंता सारिका कुलवार, उपअभियंता किशोर सातपुते, कनिष्ठ अभियंता परशुराम भोमकंटी, बिरू बंडगर, विजयकुमार गावडे आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत सोलापूर शहरातील वारसा स्थळांपैकी सोलापूर महानगरपालिकेची इंद्रभुवन या इमारतीचे नूतनीकरण कामास पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी इंद्रभुवन इमारतीचे नूतनीकरण संदर्भातील संपूर्ण माहिती त्यांना दिली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगर अभियंता सारिका कुलवार, उपअभियंता युसुफ मुजावर यांच्यासह महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते.
Sir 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 इकडे समोर. सर समोर.